नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरात गुढीपाडवा निमित्ताने विश्व हिंदू परिषदांसह तमाम हिंदू समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेला शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह लोकसभेचे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते आई एकविरा देवीची आरती करून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. शोभायात्रा एकविरा देवी मंदिरापासून सुरुवात होऊन आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरापर्यंत काढण्यात आली. शोभायात्रेत संत महंत यासह वारकरी सांप्रदायिक प्रदर्शन या ठिकाणी घडवण्यात आले. शोभायात्रेचे ठिकठिकाणी रांगोळी तसेच फुलांच्या वृष्टी करून स्वागत करण्यात आले. मोठ्या संख्येने या ठिकाणी धुळेकर सहभागी झाले होते.
विश्व हिंदू परिषद आयोजित हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती आणि सकल हिंदू समाज यांच्या वतीने धुळे शहरामध्ये गेल्या 19 वर्षापासून हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची तयारी केली जाते. याही वर्षी एकविरा देवी मातेच्या मंदिरातून हिंदू नववर्ष स्वागत यात्रेला प्रारंभ झालेला आहे. शहरातील लोकप्रिय लोकप्रतिनिधी आमदार अनुपभाई अग्रवाल आणि धुळे लोकसभेचे खासदार विद्यमान माननीय बच्छावताई, त्याचबरोबर सर्व पक्षातील गणमान्य मान्यवर, संतश्रेष्ठी, वारकरी संप्रदाय, ब्रह्मवृंद, महिला शंखनाद पथक, विविध धार्मिक आणि सांस्कृतिक देखावे असणाऱ्या झाकी, ट्रॉली आणि नवचैतन्य संचारलेली तरुणाई यांच्यासोबत ही शोभायात्रा आज निघालेली आहे. सर्व हिंदू समाजामध्ये नवचैतन्य निर्माण व्हावं, सर्व समाजाचं दुःख दैन्य हरून सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख आणि संपन्नता येवो, हीच माता भगवती एकविरा मातेचरणी सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.